मंडळी, पाडव्यापासून सुरू झालेलं हिंदू नवीन वर्ष मकर राशीसाठी सकारात्मकता घेऊन येणारं ठरतंय. मकर राशीच्या लोकांची प्रगती होऊ शकते. सगळ्यात महत्त्वाचं, एकोणतीस मार्चलाच मकर राशीच्या लोकांची साडेसाती संपलेली आहे आणि त्यामुळेच आता त्यांची शारीरिक, मानसिक, आर्थिक समस्यांमधून सुटका होताना दिसणार आहे. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नतीची शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदाऱ्या तुमच्यावर येऊ शकतात. व्यवसायात सुद्धा नफा मिळवण्याच्या चांगल्या संधी येतील. नवीन प्रकल्पांवर काम केल्याने तुम्हाला यश मिळेल. गुंतवणुकीसाठी आणि बचतीसाठी सुद्धा हे वर्ष तुमच्यासाठी चांगलं असेल. हे होतं नवीन वर्ष तुमच्यासाठी कसं असेल याबद्दल थोडक्यात. पण आता जो एप्रिल महिना सुरू झालाय तो एप्रिल महिना मकर राशीसाठी काय घेऊन आलाय, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, गेल्या साडेसात वर्षांपासून मकर राशीची जी साडेसाती सुरू होती ती आता एकोणतीस मार्चला संपलेली आहे. अनेक प्रकारच्या समस्यांना मकर राशीच्या लोकांनी या काळात तोंड दिलंय. पण आता हा जो एप्रिल महिना आहे तो नवी पहाट तुमच्या आयुष्यात घेऊन येतोय असं म्हणायला हरकत नाही. सगळ्यात आधी बोलूया तुमच्या आर्थिक स्थितीबद्दल. एप्रिल महिना आर्थिक दृष्टिकोनातून चांगला राहील. आर्थिक आव्हानं कमी होताना दिसतील. खर्चसुद्धा नियंत्रणात येईल. बजेटनुसार खर्च करा आणि अनावश्यक खर्च मात्र टाळा. नवीन गुंतवणुकीचा विचार करत असाल तर त्याआधी योग्य त्या व्यक्तींचा सल्ला घ्या. ज्या गोष्टीमध्ये गुंतवणूक करताय त्या गोष्टीबद्दल नीट संपूर्ण माहिती मिळवा आणि मगच गुंतवणूक करा. मकर राशीच्या लोकांच्या करिअर आणि व्यवसायाबद्दल आता बोलूया. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या कार्यक्षेत्रात चांगले परिणाम मिळतील. मात्र सध्या तरी वर्तनावर नियंत्रण ठेवणं, रागावर नियंत्रण ठेवणं चांगलं राहील. सहकाऱ्यांसोबत चांगला व्यवहार राखणं महत्त्वाचं आहे. चांगले संबंध तुमच्या सहकाऱ्यांशी राखणं महत्त्वाचं आहे. व्यावसायिकांना सुद्धा नवीन करार आणि भागीदारीचा लाभ मिळू शकतो, ज्यामुळे व्यवसायात वृद्धी होईल. कोणतेही निर्णय घेताना घाई मात्र करू नका. विचारपूर्वक आणि सावधगिरीने पुढे जा. तुमच्या कौटुंबिक जीवनाबद्दल, वैयक्तिक जीवनाबद्दल आता बोलूया. या महिन्यात तुमचं मन धार्मिक आणि आध्यात्मिक गोष्टींकडे वळेल. तीर्थयात्रेचे योग आहेत, ज्यामुळे मानसिक शांतीचा लाभ तुम्हाला होईल. एप्रिल महिना खास करून तुमच्यासाठी आत्मिक समाधान देणारा ठरेल. कौटुंबिक जीवनात सुखशांती राहील, परंतु तुमच्या स्वभावातील आळस जो आहे ना तो जरा कमी करावा लागेल, कारण तो आळस समस्या निर्माण करू शकतो. सक्रिय राहण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक गोष्टीमध्ये पूर्णतः इन्व्हॉल्व्ह होऊन, समरस होऊन काम करा. ज्यांच्या लग्नासाठी स्थळं बघितली जात आहेत त्यांच्यासाठी काही चांगली स्थळं या महिन्यात समोर येऊ शकतात. काही चांगले पर्याय तुमच्या समोर येऊ शकतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रामाणिकपणे संवाद साधल्यास तुमचं नातं अधिक दृढ होईल आणि नवीन नातं निर्माण होताना सुद्धा प्रामाणिकपणा ठेवण्याचा सल्ला तुम्हाला दिला जातोय. प्रामाणिकपणे संवाद साधा, त्यामुळे नातेसंबंध अधिक दृढ होतील. मंडळी, साडेसाती ही आपल्या आयुष्यातली शुद्धीकरण प्रक्रिया असते असं म्हणतात. या काळात आपलं कोण, परकं कोण याची चांगलीच ओळख आपल्याला होत असते. याचा अनुभव गेल्या साडेसात वर्षांमध्ये मकर राशीच्या लोकांनी घेतलाच असेल.
अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या समस्यांनाही तोंड दिलं असेल यात शंकाच नाही. पण जो अनुभव तुम्हाला आला तो कितीही कटू असला तरी त्यातनं सकारात्मकतेने आता पुढे जायचं आहे. आपलं कोण परकं कोण याची ओळख तुम्हाला आता झाली असेल. त्याचबरोबर कष्टाशिवाय पर्याय नसतो हे सुद्धा तुमच्या लक्षात आलं असेल. आणि मकर राशीची लोकं कष्टाला कधीही मागे पुढे पाहत नाहीत. भरपूर कष्ट करणारी रास म्हणजेच मकर रास. तर मकर राशीने साडेसातीत आलेल्या सगळ्या अनुभवांची गाठोडी बांधायची आहे, त्यातनं चांगल्या गोष्टी त्या घ्यायच्यात आणि पुढच्या प्रवासाला निघायचं आहे. मकर राशीच्या व्यक्ती या अत्यंत महत्वाकांक्षी असतात, अगदी प्रॅक्टिकल सुद्धा असतात. स्वतःला खोटं दाखवण्यात किंवा शो ऑफ करण्यात त्यांना अजिबात रस नसतो. जसं आहे तसंच दाखवण्यात त्यांना रस असतो. या व्यक्ती मगाशी म्हटलं तसं अत्यंत मेहनती असतात. कोणतंही काम अत्यंत मन लावून पूर्ण करतात. ज्या गोष्टी त्यांना रस नसतो त्यामध्ये मात्र या जरा आळशीपणा करतात. करिअरच्या बाबतीत म्हणायचं झालं तर इलेक्ट्रॉनिक, लेखन, I T, bank यासारख्या क्षेत्रामध्ये ही लोकं प्रगती करताना दिसतात. मकर राशीचे लोक अत्यंत प्रामाणिक आणि निष्ठावान असतात आणि हेच त्यांचे दोन गुण त्यांना आयुष्यामध्ये यश मिळवून देतात. मकर राशीचे लोक ज्या क्षेत्रात असतात तिथे समर्पित होऊन काम करतात. कुठल्याही प्रकारचा शॉर्टकट कधीच मारत नाही. मकर राशीचे लोक फणसासारखे असतात. वरतून कितीही कठोर वाटले तरी आतून मात्र मृदू आणि मधुर असतात. तर मंडळी, अशा या मकर राशीची साडेसाती आता संपलेली आहे. त्यामुळेच तुमच्या आयुष्यातील समस्या हळूहळू दूर होताना तुम्हाला दिसतील. शारीरिक मानसिक त्रासातून सुटका मिळताना दिसेल. येणाऱ्या या नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.